दीप अमावस्या ही आषाढ महिन्यातील अमावस्या असते. या वर्षी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. ह्या दिवशी दिवे, पणत्या, समई यांची पूजा केली जाते. घरातील व देवघरातील दिवे शुद्ध करून त्यांना शुद्ध करून त्यांना चांगले केले जातं. हा दिवस लक्ष्मी प्राप्ती, दोष निवारण आणि चांगल्या ऊर्जेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. दीप अमावस्येच्या दिवशी घरातच बसून करता येतील असे काही खास उपाय जे केल्यास आपल्या नवऱ्याची प्रगती, नोकरीत यश, मान सन्मान आणि लक्ष्मीची कृपा निश्चितच मिळेल आणि मुलांची प्रगती नक्की होणार. चला तर मग सुरू करूया. दीप अमावस्येचे खास उपाय घरात करता येणारे. घरातील दिवे सर्व समया शुद्ध करा. सर्व दिवे, समया, पणत्या यांना शुद्ध पाण्याने धुवा. त्यावर कुंकू, हळद लावा. त्यांना फुल अर्पण करा आणि तेल किंवा तुपाचा दिवा लावून घ्या. दीपज्योती परब्रह्मा हा श्लोक म्हणा. घरात आर्थिक भरभराटी भरभराटीसाठी छोटी पितळी समई घ्या. त्यात तूप घालून श्री मंत्र म्हणत दिवा लावा. तो दिवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात लावा. मना श्री लक्ष्मीला आमंत्रण द्या. माझ्या घरी लक्ष्मी स्थिर हो. तिळाच्या तेलाचा दिवा लावा. संध्याकाळी एक त्यात काळ्या उडीद सात दाण्यासह दिवा देवापुढे लावा. सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतात. धनप्राप्तीसाठी तांदूळ आणि तुळशीचा उपाय. अक्षता, तांदळाच्या कुंकवाच्या वाट्या आणि पाच तुळशी पाने एका पंतीत ठेवा. त्यात तूप घालून दिवा लावा. ओम श्री महालक्ष्मी नमा अकरा वेळा म्हणा. घरातील वाईट शक्ती नष्ट करण्यासाठी एक लहान वाटी घ्या. त्यात थोडं सेंधव मीठ आणि मोहरीचे तेल घाला. दिवा लावा व घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवा. दुसऱ्या दिवशी तो तेल आणि मीठ झाडांवर टाका. घरात शांतता व सौख्य यासाठी एक दिवा लावा ज्यात केवळ घी घातलेलं असेल. तो दिवा संध्याकाळी देवघरात लावा. ओम शांती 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 पाच वेळा म्हणा. कर्जमुक्तीसाठी पांढऱ्या कपड्यात पाच चमचे हरभऱ्याची डाळ बांधा. तिच्यावर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. ओम ऋणमुक्तेश्वराय नमः अकरा वेळा जप करा. ही डाळ गुरुवारी गरजूला दान द्या. घरबसल्या करता येतील पारंपरिक आणि प्रभावी उपाय. उपाय पहिला, गायीच्या तुपाचा दिवा घराच्या ईशान्य दिशेला लावा. संध्याकाळी गायीच्या तुपाचा एक दिवा लावा. तो दिवा ईशान्य कोपऱ्यात जिथे देवघर आहे तिथे सर्वोत्तम ठेवा. त्यात पाच लवंग टाका. मंत्र म्हणा, ओम श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः एकवीस वेळा. हा उपाय मुलाच्या आणि मुलीच्या भाग्यवृद्धीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. उपाय दुसरा, नवऱ्याच्या नावाने तिळाच्या तेलाचा दिवा देवीसमोर लावा. एक पंती घ्या आणि त्यात तिळाचं तेल भरा. त्यात थोडं केशर टाका. दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी देवी लक्ष्मी समोर तो दिवा लावा. नवऱ्यांचे संपूर्ण नाव मनात ठेवा आणि म्हणावं, देवी लक्ष्मी नाव घेऊन याला यश, प्रतिष्ठा आणि प्रगती लाभो.
नंबर तीन, तुलसी पुढे एक दिव्यात सात सुका मेव्याचे दाणे टाकून दिवा लावा. काजू, बदाम, खजूर, मनुका अशा सात वेगवेगळ्या मेव्याचे दाणे एका घीच्या दिव्यात टाका. तुलसीपुढे दिवा लावा. म्हणावं, तुलसी माते नाव घेऊन यांचे जीवन यशस्वी, निरोगी आणि समृद्धी करा. या उपायामुळे नवऱ्याचे आरोग्य टिकते आणि घरात आनंद वाढतो. उपाय चौथा, पाच हलद्या बांधून देवी पुढे ठेवाव्या. पाच सुकट हल्दी ओव्या एका पिवळ्या कपड्यात गाठी बांधून देवी समोर ठेवाव्यात. या म्हणावं या पाच हलद्या नाव घेऊन ज्या म्हणावं या पाच हलक्या यांच्या जीवनात यश घेऊन येवोत. त्या गाठी अकरा दिवस ठेवून नंतर पाण्यात विसर्जन करावेत किंवा झाडाच्या मुळाशी टाकाव्यात. नंबर पाच, नवऱ्याच्या फोटो समोर दिवा लावून शुद्ध मनाने प्रार्थना करा. नवऱ्याचा एखादा फोटो देवाघरात किंवा समोर ठेवा. त्यांच्या समोर एक दि घीचा दिवा लावा. म्हणावं, आई लक्ष्मी, माझ्या नाव ला उत्तम यश, नोकरीत बढती, नाव आणि ओळख द्या. नंबर सहा, मातीच्या एका दिव्यात साखर, तूप, गूळ टाकून ते झोपडपट्टीतील गरीब स्त्रीला द्या. गरिबांना दिलेले दिवे हे यश, कीर्ती आणि पुण्य निर्माण करतात. दिवा स्वतः लावा, तूप, साखर, गूळ टाका, हात जोडून घ्या. या दिव्यासोबत माझ्या नवऱ्यांच्या आयुष्यात दिव्यासारखा प्रकाश येऊ द्या. नंबर सात, शनी राहू दोष निवारण.